भगूर शहरात नागरिकांना अत्यावश्यक सेवा देणे हे भगूर नगरपालिकेचं शासकीय कर्तव्य आहे. परंतु नगरपालिका सुविधा उपलब्ध करून देण्यात अपयशी ठरत असल्यानं भगूरचे जनसेवक कैलास भोर देणगीदाराच्या माध्यमातून सुविधा उपलब्ध करून देत असल्याने त्यांचं तोंड भरून कौतुक होत आहे, तर भगूर पालिकेच्या दुर्लक्षाची चर्चा होत आहे. भगूर स्मशानभूमीत प्रेताला अग्निडाग दिल्यावर व अस्थि विसर्जनासाठी मुबलक पाण्याची गरज आहे आणि भगूर नगरपालिकेनं बोरवेल पंप बसविणे आवश्यक होता, परंतु अनेक वर्षापासून पाण्यासाठी धोकादायक नदीच्या पात्रात उतरून पाणी आणावे लागत होते. ही समस्या ओळखून माझे गाव माझी जबाबदारी या संकल्पनेतून 12 बलुतेदार संस्थेचे प्रमुख कैलास महादू भोर यांनी 4 वर्षापूर्वी बोरवेल पंप बसवून तत्कालीन खासदार गोडसे हस्ते उद्घाटन करून जनतेला लोकार्पण केलं. त्याचप्रमाणे दशक्रिया विधी घाटावर क्रियाक्रम पूजा करण्यासाठी पाणी आवश्यक असलेले बोर पंपवेल बसविला, तर कपडे बदलण्यासाठी स्नानगृह बांधले, वृक्षारोपण केलं आणि याचा मोठा भव्यदिव्य लोकार्पण सोहळा विविध सुविधा नागरिकांना अर्पण केल्या. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे यांनी जनसेवक कैलास भोर यांची प्रशंसा केली. पर्यायानं नागरिकांमध्ये चर्चा झाली की हे अत्यावश्यक दुःख प्रसंगाचे विकास कामे भगूर नगरपालिकेचे आहे, मात्र भगूर पालिका जनतेकडून विविध कर वसुली करते, मात्र विकासाला तोंड लपविते आणि भगूरचे दानशूर देणगीदार जनसेवक कैलास भोरकडे माझे गाव माझी जबाबदारी म्हणून विकास कामे करते. यात भगूर नगरपालिकेची कमजोरी दिसते.